नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आपुलकी शहरी बेघर व्यक्तीसाठी बेघर निवारा केंद्र, कुमठा नाका क्रीडा संकुल मागे, सोलापूर. माननीय आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली व उपायुक्त तथा शहर प्रकल्प अधिकारी तैमूर मुलाणी यांच्या सूचनेनुसार थंडीमुळे कोणत्याही बेघर व्यक्तीला त्रास होऊ नये यासाठी थंडीपासून बचाव व्हावा याकरिता विशेष मोहीम सोलापूर शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांना कळविण्यात येत आहे की शहर स्वच्छ करण्याच्या अनुषंगानं व शहरातील वाढत्या थंडीमुळे रस्त्यावर उघड्यावर राहणारे भिक्षेकरी, घर सोडून आलेले वृद्ध महिला, पुरुष, लहान मुले अशा प्रकारचे लोक जे रस्त्यावरच आपला उदरनिर्वाह करतात व रस्त्यावरच राहतात, अशा सर्व लोकांसाठी सोलापूर महानगरपालिका आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र सोलापूर येथे थंडीपासून बचाव करण्यासाठी राहण्याची सुयोग्य व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा सर्व लोकांना रस्त्यावरून उचलून निवारा केंद्रात दाखल करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपणास अशा प्रकारचे गरजू लोक आढळल्यास आपण कृपया आमच्याशी संपर्क साधावा. अशोक वाघमारे, व्यवस्थापक, आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र सोलापूर. मोबाईल अठ्ठ्याण्णव बावीस त्रेचाळीस छत्तीस सत्तर. नागरी समुदाय निरीक्षक वसीम शेख, मोबाईल नव्याण्णव सत्तर पस्तीस शून्य नऊ शून्य चार. नागरी समुदाय निरीक्षक सत्यजित वडावराव, मोबाईल अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद बहात्तर सत्तेचाळीस व नागरी समुदाय निरीक्षक शशिकांत वाघमारे, मोबाईल नंबर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्रेपन्न अठरा पंचावन्न.